आहे ना अजून अजून दोन तीन ट्रॅक्टर आहे.
किती निघल? किती लावला होता?
पाच बिघे.
पाच बिघे.
होय.
एकरी काय दिलं आहे ॲव्हरेज?
एकरी काय आता हे पाच बिघे आता इरोडून एक एक काढायचं काम चालू आहे तो ना, त्याच्यामुळं बहुत
हां, ला उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती, बियाचं रोपाची वगैरे?
रोप तर जाम आहे सर, पातळ जास्त आहे, मरी जळी पडू राहिली जास्त.
पातळ आहे टाकलेले आहे उन्हाळा कांद्याचे कंपनी घरचेच आहे, विकत नाही घेते बाहेर.
उन्हाळ्याचे पण आपले घरचेच आहे ना, घरचेच घरचेच विकत घ्यायचे नाही.
जय Maharashtra मित्रांनो, मी Vikram Shinde तुमचं सर्वांचं आपल्या किंग फार्मर यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. आज तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस संध्याकाळचे चार वाजले आणि आपण आता जो आपण मार्केट बघणार होते कांद्याचं बघणार होतो. लाल कांदे आणि उन्हाळा कांदे दोन्ही आज लिलाव वगैरे चालू आहे. तर एकंदरीत तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसचं मार्केट काय आणि काय सध्या सध्या परिस्थिती कांद्याची, तर सर्व जाणून घेऊ. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा आणि चला जाऊया आजचे कांद्याचे भाव बघू. तर अशा पद्धतीचे लिलाव वगैरे चालू आहे आणि काही का ट्रॅक्टरांचे झाले तर काही बाकी आहे. तर एकंदरीत काय भाव चालू आहे आणि तर कांद्याबद्दल शेतकऱ्यांचे तर जाणून घेऊ. तर चला जाऊया आणि बघूया काय चालू आहे सध्या तरी मार्केटमध्ये. कांदे तुमचे मित्र काय भाव दिले?
हो, चार हजार.
चार हजार. कोणत्या गावचे? पिंपळगाव इथलेचे. संपले काय कांदे?
एकोणतीस.
उन्हाळा कांदे आहे ना? संपले काय अजून? कोणत्या गावचे? इथलेच आहे का?
एकोणचाळीस नव्वद.
एकोणचाळीस. कोणत्या गावचा ट्रॅक्टर? सर काय भाव दिले आप्पा ट्रॅक्टर कांदे? बत्तीसशे. खात आहे ना? कोणत्या गावचे? कोणता? खेडले जंगे. ओके. संपले काय मग अजून? लाल कांदे वगैरे? उन्हाळ कांदेचे का? तर मित्रांनो हे उन्हाळ कांदे होते. आता लाल कांद्यांचे भाव बघू काय. उन्हाळ कांदे जरा जरा थोडेच ट्रॅक्टर होते आणि आता कांद्याचे जास्त ट्रॅक्टर आहे आणि कांदे पण जास्त पिकअप वगैरे. तर एकंदरीत ते काय भाव आहे ते बघू. इकडं लाल कांद्यांचे लिलाव चालू आहे. पिकअपच जास्त, तर पिकअप जास्त आहे ट्रॅक्टरपेक्षा. तर काय भाव गेले ते बघू. काय भाव दिले?
छत्तीस पंचवीस.
छत्तीस पंचवीस.
हम्म.
कोणत्या गावचे? गाव कोणतं आहे म्हटलं?
चिंचखेड.
इथलेच आहे का? किती लागला होता कांदा?
कांदा आपण व्यापाराचा बरं.
बरे भरला होता का?
हो.
काय भाव दिला आप्पा? बावीस बावन्न. बावीसशे बावन्न रुपये. कोणत्या गावचे? कोणतं?
नांदूर नांदूर.
नांदूर. बर, संपले काय माझं?
आहे अजून आता काढायचे, विकायचे चालूच राहत.
थोडे थोडे काढता का? थोडे थोडे काढते, जसे निघतील तसे.
जसे आता रोप लावेल पहिल्यांदा त्या पद्धतीनं.
हां हां, जे अगोदर लावले ते काढून घ्यायचे.
हा,
ही गोल्टी होती का मग?
हे कांदे विकले त्याच्यात हे गोलटी निवडून ठेवलं.
अच्छा, कांदे काय भाव गेले चांगले तुमचे मागं?
कांदे ते गेले एकोणचाळीसशे रुपये.
एकोणचाळीसशे पर्यंत लाल कांदे.
हम्म.
आता आहे किती राहिले मग अजून?
अजून आता असे हप्त्या खालीच ला येतील काढायला. अजून आहे दोन एखादं एकर आहे लावेल लालचे अजून.
हा ना, उन्हाळा कांद्याचे काय सध्या आहे का नाही तयारी?
उन्हाळा कांद्याची अवघड परिस्थिती, रोपच नाही ठेवली पावसाने.
नाही का?
नाही नाही.
तुमचे झालेच नाही बा मग यावर्षी नाही का कांदे उन्हाळा कांदे?
हा नाही राहतील पण मग नंतर आत्ताशी काही ते उगून राहिले अशा स्टेजला रोप आहे आता.
हा, म्हणजे जेवढे पाहिजे तेवढे नाही निघणार बा यावर्षी.
हा हा
उन्हाळा कांदे साठवले होते का यावर्षी तुम्ही?
साठवलं त्याला.
काय भाव दिले शेवट तुमचे?
शेवट असे तिथले बत्तीस पस्तीसच्या दरम्यान थोडे होते.
हा ना, लवकर विक लवकर विकले का?
हा लवकर विकले.
चालतंय. काय भाव दिला आप्पा कांदा? किती?
सतराशे बावन्न.
सतराशे बाबा.
कोणतं channel?
King farmer.
King farmer.
कोणत्या गावचे कांदे?
रानवडचे
रानवड इडल्याचे जवळ.
जवळचे.
बारीक चालू आहे का आता सध्या मग?
हा, पहिला सुपर गेला सदोतीसशे रुपये.
पहिला काय भाव विकला चांगला?
हा?
किती दिवसापूर्वी विकला होता?
अं, पंधरा दिवस पंधरा दिवस होता.
लाल कांदे, उन्हाळ कांदे वगैरे आहे का नाही?
काय काय आहे ना, आता रोपं टाकले लावणीला, येतील पंधरा दिवस.
उन्हाळ कांदे आहे का नाही सध्या? पंधरा दिवसात.
हा, रोपं जरा मरझर आणि पावसाने खराबच झाले रोप.
कशी परिस्थिती रोपांची? भरपूर शेतकऱ्यांची, हां, भरपूर शेतकऱ्यांनी जळाले त्यामुळे.
हा, प्रॉब्लेमच आहे.
चालतंय. उन्हाळ कांदे होते की लास्ट शेवटपर्यंत? आता लवकर विकले.
नाही, या वर्षी नव्हती, लवकर
हा ना, हो.
काय खरं आहे ते सांग यार. हा, दोनशे चारशे वाढून सांग. रानवड.
शेतकरी ते काला वाढून सांगतील का?
हे महत्वाचं आहे.
काय भाव दिले कांदे? काय भाव दिले?
तेहतीसशे बावीस.
तेहतीसशे बावीस. कोणत्या गावचे?
माळसाप.
मालसाकोरे. कोणता तालुका? चांदवड.
निफाड.
निफाड तालुका. किती लागलं होतं? एक एकच झाले काय अजून?
आहे अजून.
किती निघतील अजून? एखादा ट्रॅक्टर किती निघाले एकरामध्ये लाल कांदे?
हा. हम्म?
एकरमध्ये किती ट्रॅक्टर निघाले?
तर
हा, एक एकरमध्ये किती ट्रॅक्टर निघाले?
तीन तीन चार ट्रॅक्टर निघते. गोल्टीन हे राहतो ना.
उन्हाळा कांद्यासारखंच ॲव्हरेज आहे का? काय भाव दिले आप्पा?
काय भाव दिले?
छत्तीसशे.
छत्तीसशे. कोणत्या गावचा टाक?
चांगली चांगली.
कोणता? सांगली. कशी परिस्थिती सध्या बाकीचे प्लॉटची? आत आहे का विकले सगळे?
काय मालच नाही तर काय.
ॲव्हरेज नाही का? उन्हाळ उन्हाळ कांद्याचे रोपं कसे सध्या?
ॲव्हरेज नाही. कोणाला काय रोपं खराब झाली.
ते खराब झाले. यावर्षी चांगले नाही होणार. काय भाव दिला आप्पा?
एक्केचाळीस.
एक्केचाळीस. कोणत्या गावचे?
टाकळी.
टाकळी. संपल्या काय माझं?
आहे ना अजून अजून दोन तीन ट्रॅक्टर आहे.
किती निघेल? किती लावला होता?
पाच बिघे.
पाच बिघे.
होय.
एकरी काय दिलं आहे ॲव्हरेज?
एकरी काय आता हे पाच बिघे आता मिळून एक एक काढायचं काम चालू आहे.
पूर्ण एका गटी काढलं.
हो. का काटा. हा.
कोणतं बियाणं होतं लाल कांद्याचं?
बियाणं काय शेतकरी गेलो होतं बुवा तेव्हा ते कोणतं होतं काय होतं हे माहिती नाही.
हा ना, म्हणजे रोप डायरेक्ट रेडीमेड घेतला होता का तुम्ही?
नाही, तयार केलं घरी, पण मग कोणते शेतकरी कोण घेतलं होतं, कारण काही आम्ही घरीच तयार करतो ना, त्याच्यामुळे बहुत.
मग हां, पण शेतकरी ठीक आहे. हां, ला उन्हाळा कांद्याची काय परिस्थिती बियाचं रोपाची वगैरे?
रोप तर जाम आहे सर, पातळ जास्त आहे, मरी जळी पडू राहिली जास्त.
पातळ आहे. कोणत्या गावचे, कोणत्या बी टाकलेले आहे उन्हाळा कांद्याचे कंपनी?
उन्हाळ्याचे पण आपले घरचेच आहे ना, घरचेच घरचेच विकत्रीचे नाही, नाही विकत्रीचे काय.
घरचेच आहे, विकत नाही घेते बाहेरच? चांगल्या फुगवण वगैरे होते घरच्या बियाची?
हा
कांद्याची फुगवण होते का जास्त घरच्या बियाची?
होते ना.
बाकीचे जसं मार्केटमधलं जे बी येतं दुकानामध्ये येते त्याची
आता आपण मार्केटमध्ये पण ते आपलेच कांदे घेऊन आणि तेच बियाणं तयार करते.
हां प्रोसेस करून थोडे काय औषध वगैरे चोळ.
हा हा आणि मग तसं शेतकरी म्हणजे औषध चोळत नाही, डायरेक्ट चाळीतून कांदा काढितो, डायरेक्ट लावून देतो, नंतर मग ते काढतो.
हां,
पण मग ते घरगुती राहतं, त्याच्यामुळे तो विचार करत नाही ना.
त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम.
हा हा असं मग ते काही भाऊ जाऊ किंवा काही भाव भेटू, किती नुकसान हो, तो टाकीतच राहतो, जेवढं झालं तेवढं टाकतच राहतो.
तो एक फायदा आहे. हां, बियात प हां, बियाण्यात पैसे जायला नाही राहत, त्याच्यामुळे टेन्शन नाही.
हो. बियाण्यात जर म्हटलं तर आता जर बावीसशे चोवीसशे आणि पंचवीसशे रुपये किलो आहे.
हां, चोवीसशेपर्यंत आहे.
हो. मग ते असं होतं तिकडं शेतकरी पण आहे ना, दुकानात पैसे देतात एवढे एकवीसशे बावीसशे पंचवीसशे रुपये किलो, तर शेतकऱ्याला नाही देत ते एवढ्याच भाव द्या ते- हा, असं होत.
हां, तिकडं मग व्यवहार करून फार कमी मागतील, पंधराशे आणि सोळाशे.
हा हा.
ब्रँड ब्रँड नसतो ना.
हो थांबा हो, एक मिनिट भाऊ करू हे पिशी भरून म्हणजे ते निघून तरी जाते विकून.
उन्हाळा कांदे काय भाव विकले शेवट मग तुम्ही?
शेवटचा अठ्ठेचाळीसशे रुपये.
अठ्ठेचाळीस. म्हणजे लवकरच विकले होते तेव्हा.
हो.
चालेल. किती लागलं होतं?
उन्हाळा कांदे पाच एकर होते.
पाच एकर. काय भाजीपाला काय राहतो जास्त?
भाजीपाला नाही, कांदा कांदा मका सोयाबीन.
फक्त कांदे मग कांदा आणि मका सोयाबीन. तांबाट्या नाही लावतो होते ना यावर्षी पैसा झाला असेल.
टमाटे होते, चांगले झाले टमाटे पण होय.
कांदे तुमचे काय भाव दिले?
हा ये कांदे ते सव्वीस बावन्न गेले.
सव्वीस बावन्न.
हा
किती दाखव, किती नका दाखव. कोणत्या गावचे?
टाकळी लासलगाव टाकळी.
लासलगाव. त्याच्या अगोदर काय भाव गेले?
याच्या काल अशी ते एकतीस बावन्न गेले होते.
एकतीस बावन्न. आज कमी झालं का? किती राहिले अजून घरी?
अजून आहे चार
तोच काढला ट्रॅक्टर. किती लागले होते?
एक एकर राहिलं.
किती ॲव्हरेज दिले याचे तुम्ही तुम्हाला?
म्हणजे हे वाट्याचे होते या एकरामध्ये तरी चाळीस एक क्विंटल निघाले.
चाळीस एक क्विंटल. चाळीस क्विंटल का चार ट्रॅक्टर फक्त?
चाळीस क्विंटल.
कमी माल निघाला,
आता वातावरण
चांगला माल नव्हता झाला. उन्हाळी कांदे आहे का नाही रोपा वगैरे?
रोप काय केले आता लावायचे
कशी आहे परिस्थिती रोपाची?
हो पातळाची
जास्त जाम आहे. चालतंय.
कोणत्या याचे
काय भाव दिले भाऊ कांदे?
हा
काय भाव दिले?
एकेचाळीस.
एक्केचाळीस.
हा आडगाव रेपाळ.
कोणत्या गावचे? अडगाव रे आपण. हां, छोट्या याच्यामध्ये जास्त भाव जात आहे का गाड्यांमध्ये?
हा, म्हणजे मीडियम
मीडियम. संपले काय घरी?
आहे ना अजून.
किती लागला तो?
काय चार एकर आहे.
चार एकर.
हा, आता सुरुवात आहे.
थोडे थोडे काढताय का?
हा, येळ.
जसं माल नाही फुगव्याला तो काढता का फक्त?
हा हो, तोच काढतो.
जो माल तयार झाला तोच काढताय का? काय भाव दिले आपण?
एक्केचाळीस एक्कावन्न.
किती?
एक्केचाळीस एक्कावन्न.
एक्केचाळीस एक्कावन्न. कोणत्या गावचे?
समेट तळेगाव.
तुम्ही तळेगाव. संपले काय मग कांदे?
काय कांदे लय आहे, कांद्याला काय चालू झाले.
संपले काय? सुरुवात झाली आताच. ट्रॅ ट्रॅक्टरमध्ये कावर नाही आणले?
आता थोडेसे कापायचे येऊ राहिले सगळेच गोष्टी होऊ राहिले.
हा, म्हणजे थोडे थोडे काढता लगेच आणता का?
हा, जेवढी पात वाळली म्हणजे थोडी वाळून द्यावं लागेल ना.
किती दिवस वाळू तो लाल कांदे?
पातीमध्ये दोन चार दिवस पातीत
दोन चार दिवस. असे किती राहत्या साठवून ठेवले तर किती दिवस राहू शकता? एखादा महिना?
नाही, एवढे नाही सांगता ना, वातावरणामुळे काय.
उन्हाळा आले काढाय नाही.
हा
उन्हाळ कांद्याचे रोपं कसे?
रोपं चांगले पण आमच्या पाणी कमी आहे थोडं उन्हाळा कांदे कळलं ते मला.
म्हणजे भरपूर लोकांचे पातळ पडले, तुमचे कसे बस?
आम्ही लावेलच नाही.
नाही का? फक्त लाल कांदे. म्हणजे उन्हाळ्यात पाण्याचा प्रॉब्लेम होतो तुमचा.
पाण्याचं
तांबटे वगैरे
टमाटे संपले आता.
संपले का? म्हणजे पावसाळा निवळात फक्त पिकं घेता तुम्ही. काय भाव दिले मित्र? किती? शेहेचाळीसशे. कोणत्या गावचे?
तळेगाव.
तळेगाव. कोणतं तळेगाव?
हा सिमेंट तळेगाव.
कोणतं? सिमेंट तळेगाव.
चांदवड काय भाव दिले भाऊ?
पस्तीस पंधरा पस्तीस पंधरा पस्तीस शेलू.
किती? पाच पंधरा. कोणत्या गावचे? शेलू, चांदवड. किती आहे मग अजून घरी कांदे?
घरी अजून भरपूर सुरुवात
सुरुवात झाली बा. किती किती लागलं होतं कांदे पूर्ण?
तरी ॲव्हरेज कमीच पडत आहे चार एकर.
काय एकरी काय दिले ॲव्हरेज?
हां, एक रिक्स किती भेटणार आहे?
एकरी काय भेटतील ॲव्हरेज?
लईत लई पन्नास क्विंटल.
पन्नास क्विंटल. पातळ आहे जास्त, पातळ आहे कांदा.
हां, नाही, माल खराब जास्त.
माल खराब निघतो असं म्हणजे कांदा झालाय पण माल खराब निघतो.
खराब नाही होत, माल खराब आहे.
तर उन्हाळा कांद्याच्या रोपांची काय परिस्थिती?
अं, अजून जवळजवळ वीस पंचवीस दिवस रोप नाही लागून जायला पाहिजे, पण तीन काळ्या रोप गेले आमचे.
हां, लेट लेट झाले बा, खराब झाले, दोनदा खराब झाले.
नाही नाही, खराब होऊन गेले, दोन दोन टप्प्याचे खराब झाले. हा, तिसऱ्यांदा टाकले ते लेट होणार आहे आता.
त्याची कशी परिस्थिती? पातळ आहे का चांगली आहे मग?
नाही, ते चांगले तिसऱ्या टप्प्याचे पहिले.
चालतं, घरचंच बी चाल.
हो, घरचंच, पण वातावरण पाऊस होता, त्याच्यामुळे अडचण होत्या.
हां, त्याच्यामुळं भरपूर नुकसान झालं बा, दोनदा गेलं म्हणजे.
नाही, दोनदा गेले म्हणजे वीस पंचवीस हजारचं नुकसान झालं.
हां, मग विकत गेला असं तर महागात पडला असतं.
नाही, मग लय नुकसान झालं.
<laughs>
या भावात पण परवडत नाही तसं म्हणजे.
तसं तर घरचं.
हा, कारण आवरेज नाही ना, कारण एवढे कांदे खराब घरी पडलेले आहे.
हा ना,
असा विषय.
यावर्षी जास्त नुकसान झालं.
नाही, जास्त नुकसान शंभर
दरवर्षी होतं का एवढं का नाही होत?
नाही, पण ते ते सांगतात तो नुकसान नाही होत, तर मग इकडे भाव नाही राहत.
हां, तो विषय होतो.
इकडे आता भाव आहे तर माल नाही.
हां, ते येऊन एकच होतं बुवा.
ते एकच होतं उलट, ते सारखं म्हणजे दमाचे काम आहे सगळे.
अवघड आहे.
वाटतं आज भाव आहे, पण काही माल नाही त्या
हां, माल नाही तेवढा. उन्हाळा कांदे किती लावेल राहते मग?
साधारण चांदवड तालुक्यात कमीच राहत्या, तरी तीस पस्तीस टक्केच राहते.
किती टक्के तरी? साठ एक, कारण पाण्याचा विषय.
पाण्याचा विषय राहतो मेन प्रॉब्लेम.
हां, बाकी
आणि या वर्षी कसं आहे, ते आता लावून जायला पाहिजे होती वही नंतर, आणि ते जवळजवळ एक दीड महिने वेळ झाले.
ले लेट झाले बा. शेवटचं पाणी जर नाही भेटलं तर मग बारीक पण पडू शकतो कांदा.
हो, त्याच्यामुळे तो आम्हाला साठवू नाही शकत आम्ही.
क्वालिटी नाही बनणार.
हा, तो आम्ही तात्कालिक म्हणजे तो काय भाव असतो मग, कारण जो ठेवला तर तो तेवढा टिकाऊ नाही राहणार, खराब होणार मग.
म्हणजे पुढच्या वर्षी. हां, म्हणजे पुढच्या वर्षी मार्केट राहण्याचे चान्सेस आहे बा जास्त, कारण भरपूर शेतकऱ्यांचे माल रोपं जे होते खराब झाले.
हो, चान्सेस आहे, काय अडचण म्हणजे याला तर नाही, पण त्याची गॅरंटी होती.
हां, कारण साठवता येणार नाही लेट झाल्यामुळं.
हा, कारण पाणी कमी पडणार आहे.
चालतंय. तांबटे वगैरे तांबटे वगैरे होते का नाही?
होते.
पैसे वगैरे झाले असतील.
टमाट्याचीच पोझिशन होती. टमाटे दरवर्षी कमी लावले गेले आणि हा म- मालही कमी निघाले आणि दरवर्षी माल जास्त लावतो, पण मालही भरपूर निघायचा.
हां, त्याच्यात माल कमी निघाला असं. <laughs> मार्केट नाही.
सगळे गणित चुकलेले.
<laughs> शेवटी निसर्गाचं वेगळंच काम राहतं.
हा, म्हणजे एक एकर मध्ये आम्हाला दोन अडीच लाख व्हायचे, तर ते आता एक बिघामध्ये तेवढेच झाले.
हां हां,
त्याची गंमत आहे.
चालतंय. तर मित्रांनो, पिंपळगाव बसवंत येथील आज संध्याकाळी चार नंतरचे कांद्याचे भाव अशा पद्धतीचे होते. तुम्ही बघितले, शेतकऱ्यांचं भरपूर नुकसान पण झालेलं आहे आणि यावर्षी एवढे ॲव्हरेज पण नाही लाल कांद्याला, कारण पावसामुळे भरपूर जाम पण झालेले कांदे आणि जे ॲव्हरेज दरवर्षी भेटतं ते यावर्षी नाही आहे. तर एकंदरीत अशी तर एकंदरीत अशी परिस्थिती आहे पिंपळगाव बसवंत येथील संध्याकाळी चार नंतरचे मार्केटची. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओ. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.